खासदार नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरेंनी नुकत्याच केलेल्या दिल्लीच्या दौऱ्यावरून गंभीर असे आरोप केले आहेत. तसेच खासदार संजय राऊत यांच्यावर देखील म्हस्केंनी आरोप केले आहेत. नरेश म्हस्केंशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी, आपण पाहूया.
शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केजी आपल्यासोबत आहेत. मोठा आरोप तुम्ही केलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या 3 दिवसाच्या बैठकीमधला 7 तारीखची जी बैठक झालेली आहे त्यामध्ये तुम्ही मोठा आरोप केलेला आहे. काही आरोपी, काही भ्रष्टाचारी आणि ज्यांना जमानत मिळालेला आहे, मोठा घोटाळा केलेला आहे, अशा व्यक्तींची उद्धव ठाकरेंनी भेट घेतल्याचा आरोप केलेला आहे. मुळात ही भेट कशासाठी झाली होती आणि काय?
ही भेट कशासाठी झाली हेच तर मला विचारायचं आहे की एक तर दोन कारणं असतील. संजय राऊत यांना उद्धव ठाकरे यांची बदनामी करायची, त्यांना फसवायचं आहे. त्याच्यामागचं कारण ज्याच्या पेरोलवर ते काम करतात, राष्ट्रवादीतले नेते आहेत ते, किंवा त्यांच्या आप्तस्वकीयांना त्यांना मुख्यमंत्री बनवायचं आहे किंवा स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं आहे, आणि त्याकरता ऐन निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे यांना बदनाम करायचं आणि त्यांना मुख्यमंत्रीच्या पदाच्या रेसमधून बाहेर काढायचं, किंवा मुंबई महापालिकेतनं येणारे कंटेनर बंद झालेले आहेत, निवडणुकीच्या तोंडावरती इलेक्शन फंड गोळा करायचा. खास दिल्लीला येऊन अशा भ्रष्टाचारी माणसाला की जो अनेक घोटाळ्यांमध्ये पळून गेलेला आहे, अडकलेला आहे, जामिनावर आहे, अशा माणसाची भेटीचं प्रयोजन कशा करता, हा मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
अच्छा, परंतु गुप्ता बंधू कोण आहेत हे कोड आहे सगळ्यांसाठी.
गुप्ता बंधू हे दक्षिण आफ्रिकेमध्ये फार मोठा घोटाळा केलेले हे बंधू आहेत. हिंदुस्थानामध्ये अनेक त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, आपण त्यांची माहिती काढा.
बरं, म्हणजे की दिल्ली दौरा हा गुप्ता बंधू सुटला होता का भेटीगाठी सोनिया गांधींच्या?
मग मला तेच, एक तर तो लोटांगण दौरा होता, महाराष्ट्राचा जो स्वाभिमान आहे त्याला ठाकरे फॅमिलीचा ठाकरे या नावात जो स्वाभिमान आहे तो ऑलरेडी घालवलेला आहे आणि आता पुरता नेस्तनाबूत करण्यासाठी, पुरता संपवण्याकरता हा दिल्ली दौरा होता.
अच्छा, ही मीटिंग जी होती ती किती तारखेला आणि किती वाजता झाली, त्याचे काय एव्हिडन्स आहेत का तुमच्याकडे?
माझ्याकडे एव्हिडन्स कशाला पाहिजेत?
हां,
मी आरोप केला जाहीरपणे, एव्हिडन्सची गरज का? त्यांनी जाहीर करावा गुप्ता बंधूंची भेट झाली की नाही.
CCTV वगैरे काय आहेत का?
माझं म्हणणं CCTV बंद केले असतील तर रस्त्यावरचे CCTV footage घ्यावे, त्या ठिकाणी गुप्ता बंधूचे फोन तपासावे.
अच्छा, किती वेळ झाली होती ही मीटिंग? म्हणजे
अर्धा तासाच्या वरती ही बैठक झाली होती, ही झाली की नाही त्यांनी सांगावं.
अच्छा, म्हणजेच की उद्धव ठाकरेंना फायनान्सरची आता गरज आहे असं वाटतंय का?
हे बघा, निवडणूक निधी तर असणारच, हा तर संशय तर निर्माण आहे.
हां,
माझा याच्या मागचा निवडणूक निधीपेक्षा यांना बदनाम करणं, ऐन निवडणुकीच्या तोंडावरती आपल्या राष्ट्रवादीच्या मालकाला याचा फायदा व्हावा, त्यांना बदनाम करणं, मुख्यमंत्रीच्या शर्यतीतून त्यांना बाहेर काढणं, हा त्यामागचा मोठा डाव आहे.
कोण करते कट हे?
संजय राऊत
राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पद द्यायचं आहे कसं?
आपल्या मालकाशी, राष्ट्रवादीने आपल्या मालकाशी प्रामाणिक राहावं.
ज्याची खावी भाकरी त्याची करावी चाकरी, याकरता हे सर्व प्रकार सुरू आहेत.
बिलकुल, आणि म्हणूनच मोठे जे घोटाळ्यामध्ये सहभागी झालेले होते गुप्ता बंधू, त्यांच्याशी उद्धव ठाकरेंनी ही भेट घेतली असल्याचा मोठा आरोप जो आहे तो नरेश म्हस्के यांनी केलेला आहे.